आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
लूटने वाला कमाने वाला नया जमाना आएगा भाई आएगा,
जाएगा, खाएगा, आएगा, नया जमाना आएगा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
आंबेडकर पुतळ्यापाशी.
निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेबांनी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, त्यांचा सातबारा कोरा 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 अशा पद्धतीचा जयघोष केला. मात्र राज्याचे अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार म्हणतात की 3 दिवसात कर्ज भरा भरा भरा, अशी दुटप्पी भूमिका या महाराष्ट्र सरकारची आहे. म्हणून जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता तुमचं आमचं देणं घेणं फिटलं. या न्यायासाठी माननीय रविकांतजी तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं अनेक प्रकारचे आंदोलन आम्ही करतोय. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार शेतकऱ्याचे आंदोलन, उपेक्षिताचे आंदोलन दडपण्याचा अयशस्वी प्रयत्न करतोय. मात्र या सरकारला प्रचंड मोठं नुकसान येणाऱ्या काळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आमची लढाई इथं थांबलेली नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार आहोत. त्याचं कारण असं आहे की या देशातला जो विरोधी पक्ष आहे तो कोमात आहे आणि हा सत्ताधारी पाशवी बहुमताच्या ताकदीवर तो जोमात आहे. म्हणून आम्हाला क्रांतिकारी शेतकरी संघटनेसह गावगाड्यात विखुरलेला जो समाज आहे, गावगाड्यात विखुरलेला जो शेतकरी आहे, या शेतकऱ्याला एकत्र करणार आहे आणि महाराष्ट्रासह देशभरामध्ये उपेक्षितांची आणि शेतकऱ्यांची चळवळ अत्यंत गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून या सरकारला, केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला सळो की पळो करणार आहे. याचंच धोरण म्हणून आज जे गत विधानसभेमध्ये जे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं विधानसभेमध्ये जे घोषणा केलेली आहे ती घोषणा या शेतकऱ्याची फसवणूक मोदी साहेबांनी आणि फडणवीसांनी केलेली आहे. म्हणून या दोघांसह या केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारवर 420च्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आग्रही मागणी या क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मी आज लातूरमधून या ठिकाणी इशारा देतोय. आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याची निकराची लढाई या ठिकाणी आम्ही पुकारलेली आहे. आणि म्हणून आगामी काळामध्ये आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, या लोकांना शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आम्ही काम करत असताना गावबंदी करू अशा पद्धतीचा ठणकावून इशारा या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून देतोय.